किती वेळ वाट बघतोय मी, लवकर या.
चिनू!
अरे सत्या!
कोको गावात कधी इलं?
कालच येलं.
होय काय?
हो.
बाकी का बरा ना?
हो, आता मुंबईचं आयुष्य आणि काय. लगीन केलंस तू?
अजून कसला काय, अजून कोण पोरच देणार नाही. तू केलं?
मी?
हो, अन करूकच नसतलं. माका माहिती आहे, माका माहिती आहे. तू काय बोललेलं माका? माझी स्वप्ना पुरी होत नाही तोपर्यंत मी काय लगीन बिगीन करूच नाही. माका माहिती आहे. चल, बऱ्याच दिवसांनी भेटलंस ना, मग गजाली मारूया आणि पुढचा काय तर बोलाया.
चिनू, ह्या घे तुझा मंगळसूत्र, ह्या घे पूजेचा ताट.
ह्यो कोण तुझो भाव?
अरे अरे, ताट धर रे तू. ह्याच तर माझ्या सौभाग्याचा लेणा असो का?
लेना? लेना तुका गावला ग? अरे मेल्या, गावला नाही, त्या माझ्या तीक्ष्ण नजरेने मी त्याका शोधलंय. मी जेव्हा त्याका पहिल्यांदा बघले ना, तेव्हा माझ्या पहिल्या नजरेतच माझ्या प्रेमात पडला. होय ना ग? ए मेल्या, थांब ना, एक फोटो काढून जा. ओ, कॅमेऱ्यात बघा. अरे मेल्या, कॅमेऱ्यातच बघतोय, तू काढ. <laughs> झालंय. ओके.